1 कोटी रुपये खर्चून उभारलेले वणी भातोडा रस्त्यावरील वणी क्रीडा संकुल आज पूर्णपणे दुरावस्थेत सापडले आहे. क्रीडा संस्कृती रुजवण्याच्या आणि खेळाडूंना सरावासाठी हक्काची जागा मिळवून देण्याच्या उदात्त हेतूने बांधलेली ही इमारत सध्या प्रशासन आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षाचे प्रतीक बनले आहे. योग्य देखभाल आणि वापराअभावी हे संकुल निष्प्रभ ठरलेले असून परिसरात आता मद्यपी आणि गांजा सेवन करणाऱ्यांचे अड्डे निर्माण झाले आहेत. गेल्या जवळपास 15 वर्षांपासून हे क्रीडा संकुल समस्यांच्या गर्तेत अडकलेले आहे. संकुलाची दुरवस्था एवढी गंभीर आहे की दरवाजे, खिडक्या तोडलेल्या, खिडक्यांची तावदाने फुटलेली, दरवाजांवरील कुलुपे उचकटलेली अशी अवस्था आहे. संकुलाच्या आतमध्ये सर्वत्र कचऱ्याचे साम्राज्य पसरलेले आहे. कोट्यावधींचा खर्च होऊनही सुविधा मिळत नसतील तर तो निधीचा गैरवापर आहे. आता तरी प्रशासनाने जागे व्हावे, असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिला आहे. सध्या वणी क्रीडा संकुलाची अवस्था पाहता योग्य नियोजन आणि प्रभावी देखभाल झाल्यास हेच संकुल वणी तालुक्यातील युवकांसाठी क्रीडा विकासाचे केंद्र बनू शकते. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.